एखादा सरकारी अधिकारी काम करत नसेल तर काय करावे? नेहमीच विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापैकी एक प्रश्न आहे. नमस्कार, मी सय्यद इलियास, आपण बघत आहात NLB news channel. तर मंडळी, नेहमी मला कॉल येत असतात, नागरिकांचे कॉल येत असतात, रोजगारांचे, शेतकऱ्यांचे. सांगतात बाबा तहसीलमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, भरपूर अशा ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये सरकारी लोक काम करत नाही, तर त्याच्याबद्दल काय करावं, त्याचीच आज माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण येथे आलेलो. तर सरकारी अधिकारी काम करत नसेल तर केवळ रागावून किंवा तोंडी बोलून उपयोग होत नाही मंडळी. अशा वेळी कायदेशीर पुराव्याची साखळी तयार करणे महत्त्वाचे असते. कायद्याने आपले काम करून घेण्यासाठी तुम्ही काळजी घेणे आणि पावले उचलणे गरजेचे आहे. मुद्दा नंबर 1, अर्जाची अधिकृत पोचपावती, ॲक्नॉलेजमेंट ज्याला जे आपण म्हणतो ते घ्या. हे सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्ही एखादा अर्ज किंवा फाईल दिली असेल तर त्याची दुसरी परत म्हणजे डुप्लिकेट कॉपी सोबत ठेवा आणि त्यावर कार्यालयाचा शिक्का, तारीख आणि घेणाऱ्याची सही हे बघून घ्या. जर त्यांनी शिक्का देण्यास नकार दिला तर तो अर्ज नोंदणीकृत पोस्टाने म्हणजेच रजिस्टर पोस्ट अक्नॉलेजमेंट ड्यू, नोंदणीकृत पोस्ट पावती देय, ज्याला आपण RPAD म्हणतो. कायदेशीर पुराव्यासाठी महत्त्वाची असलेली डिलिव्हरी सिद्ध करणाऱ्या स्वाक्षरी केलेली पावती म्हणजेच पोचपावती पाठवणाऱ्याला परत केली जाते याची खात्री करणारी सेवा म्हणजेच RPAD. आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015चा वापर करा. म्हणजे काय, या कायद्यानुसार प्रत्येक शासकीय सेवेसाठी एक कालमर्यादा म्हणजे टाईम लिमिट ठेवलेली असते. तुमच्या अर्जाला किती दिवस झाले आहेत याची मोजणी करा. जर ठरलेल्या मुदतीत काम झाले नाही तर तुम्ही त्याच कार्यालयातील प्रथम अपिली अधिकारी याच्याकडे विहित नमुन्यात अपील करू शकता. माहितीचा अधिकार म्हणजे RTIचा वापर करणे. काम का थांबले आहे हे जाणून घेण्यासाठी RTI हा प्रभावी मार्ग आहे. माझ्या अर्जावर म्हणजे जे आपण अर्ज लिहितो त्याच्यावर दिनांक नमूद केलेली असते. आजच्या तारखेपर्यंत काय कार्यवाही झाली नाही त्याची दैनंदिन प्रगती म्हणजे डेली प्रोग्रेस रिपोर्ट मला मिळावी असा अर्ज करा. यामुळे संबंधित अधिकाऱ्याला लेखी उत्तर द्यावे लागते की फाईल कोणाकडे प्रलंबित आहे. ईमेलने ऑनलाईन तक्रारसुद्धा करू शकतात मंडळी. आता हे लई सोपं झालेलं आहे. एक तुम्ही घरी बसल्या बसल्यासुद्धा आपल्या मोबाईलद्वारे किंवा PCद्वारे तुम्ही करू शकता. प्रत्येक तक्रारीचा एक टोकन नंबर असतो आणि तो मिळतो आणि तो टोकन नंबर थेट मंत्रालयाशी जोडलेला असतो. ऑनलाईन तक्रार केल्यानंतर संबंधित विभागाला ठराविक दिवसात त्याचे उत्तर द्यावे लागतात. या तक्रारीचा पाठपुरावा तुम्ही घरबसल्या मोबाईलवर सुद्धा करू शकता.
आणि दप्तर दिरंगाई कायद्याचा संदर्भ द्या. जर तक्रार करताना त्यांनी जर आपले कामं नाही केले तर आपण म्हणजे पुढं नाही पोहोचवली आपली फाईल, ह्या टेबलावरून त्या टेबलावर जर नाही पोहोचवली किंवा टाळाटाळ करत असेल तर त्यावेळेस आपण दप्तर दिरंगाई कायद्याचा संदर्भ देऊ शकतो. म्हणजे तक्रार करताना महाराष्ट्र दप्तर दिरंगाई प्रतिबंधक कायदा 2005चा उल्लेख करा. या कायद्यानुसार कोणतीही फाईल एका टेबलावर 7 दिवसापेक्षा जास्त काळ राहू नये, हा जे आहे तर तरतूद आहे त्याच्यामध्ये. जर अधिकारी टाळाटाळ करत असेल तर तुम्ही त्याच्या वरिष्ठाकडे या कायद्याच्या उल्लंघनाबाबतीत लेखी तक्रार करू शकता. आणि तक्रार करताना काय काळजी घ्यायची तर संयम आणि भाषा. हो मंडळी, संयम आणि भाषा याचा व्यवस्थित उपयोग करायला पाहिजे, कारण अधिकारीशी बोलताना किंवा पत्रव्यवहार करताना भाषा संयमित आणि कायदेशीर ठेवा. उद्धटपणा केल्यास तुमच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा कलम 353 दाखल होण्याची भीती असते. आणि पुरावे गोळा करा, हे महत्त्वाचं आहे. जर तो अधिकारी भ्रष्ट असेल, करप्ट असेल, त्यांनी जे जे कामं तुम्हाला वाटत असेल का त्यांनी चुकीचे कामं केलेले, गैरवर्तन असेल त्याच्या कामामध्ये, गैरप्रकार तुम्हाला आढळून आला असेल किंवा दिरंगाई होत असेल, तर अशा वेळेस जर अधिकारी लाचेची मागणी करीत असेल किंवा चुकीचे बोलत असेल तर शक्य असल्यास त्याचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, जे आपण ACBला देऊ शकतो, म्हणजे लाच लुचपत प्रतिबंधित विभागाला देऊ शकतो. ACB म्हणजे अँटी करप्शन ब्युरो, याला देता येते. आणि साक्षीदार शक्य असल्यास आपल्या म्हणजे साक्षीदार असायलाच पाहिजे, म्हणजे शक्य असल्यास कार्यालयात जाताना सोबत एखाद्या मित्राला किंवा एखाद्या नातेवाईकाला तुम्ही घेऊन जा, नातेवाईकाला नसून मित्राला घेऊन जा किंवा गावातील प्रतिष्ठित जो नागरिक आहे त्याला तुम्ही घेऊन जा, म्हणजे जेणेकरून वेळ प्रसंगी आपल्याला साक्षीदार म्हणून त्याला उभं करू शकतो. आणि लोकशाही दिन, लोकशाही दिन हा का प्रकार आहे तर लोकशाही दिन हा म्हणजे जर स्थानिक स्तरावर कोणीच ऐकत नसेल तर तालुका लोकशाही दिन म्हणजे तहसीलदार अध्यक्ष असतात. प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार, प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार म्हणून म्हणजे तहसीलदार त्याचे अध्यक्ष असतात, असा तालुका लोकशाही दिन. तर त्या दिवशी आपण आपली जे तर का जे अडचणी आहे ते मांडू शकतो त्याच्यावर. आणि जिल्हा लोकशाही दिन म्हणजे हा काय प्रकार आहे तर जिल्हा लोकशाही दिन म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी अध्यक्ष असतात त्याचे, आणि येथे तुम्ही तुमचे गाऱ्हाणे मांडू शकतात. आणि मग त्याच्यानंतरचं आहे कायदेशीर कारवाईची नोटीस. जर का त्यांनी म्हणजे कायदेशीर कारवाईची नोटीस वरिष्ठ स्तरावरही काम झाले नाही तर तुम्ही एखाद्या वकिलामार्फत संबंधित विभागाला कायदेशीर नोटीस म्हणजे लीगल नोटीस पाठवू शकता. आजची माहिती अशी होती. असेच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपण परत एकदा भेटूया. बघत राहा NLB News channel. मी सय्यद इलियास. धन्यवाद.